मध्ये नाशिक त्र्यंबकेश्वरून आलेल्या कांचनताई जगताप या मनोगत, दोन दिवस तुम्ही या सगळ्या ह्याच्यात राहिलेला आणि चर्चासत्रात आपण परिसंवादात भाग घेतला, काय तुमचे अनुभव?
खरं पाहायला गेलं तर खरंच अ, संमेलन होतं हे, खरं तर संत संमेलन होतं.
हं.
अ, सगळ्याच पंथातले साधू मुनी वारकरी संप्रदायातले आम्ही सर्वजण आलेलो होतो. एकमेकाला भेटलो, एकमेकाचे विचार विनिमय ऐकले आणि खऱ्या अर्थी धर्मजागृतीची शिक्षण या ठिकाणी मिळाले तसं म्हणायला हरकत नाही. खूप आनंदाचं वातावरण आहे आणि खऱ्या अर्थी जसं दिवाळीला सगळे येतात एकत्र, तसं ही आमच्यासाठी खरंच एक पर्वणीच ठरलेली आहे तसं म्हणायला हरकत
म्हणजे चौदा ठराव झालेले आहेत, त्याचं कसं आपण हे करू?
नाही. चौदाचे चौदा जे ठराव आहेत ते वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने, हिंदू धर्माच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. एक एक ठराव मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांना माझी विनंती आहे की चौदाची चौदा ठराव आपण या ठिकाणी मंजूर करावेत, कारण प्रत्येक ठराव हा वारकऱ्याच्या किंवा हिंदू धर्माच्या अत्यंत हिताचा आहे.
आणि स्त्री शक्ती आता नवरात्र येत आहे आणि नवरात्र हे स्त्री शक्तीच्या जागरणाचं असतं, या संदर्भात आपण सर्वांना एक शुभेच्छा द्या.
खरं पाहायला गेलं तर खरंच स्त्री शक्तीचा जागरच आहे. नवरात्र लवकरच येते, दोन दिवसामध्ये नवरात्र आहे आणि आम्ही सगळे कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीच्या प्रांगणात आहोत आणि इथूनच मी सर्वांना, सर्व भाविकांना नवरात्र उत्सवाच्या खूप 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 शुभेच्छा देते. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. गोदावरी आणि पंचगंगा यांचा हा एक समा संगम झालेला आहे आणि आपण कोल्हा कोल्हापुरात पुन्हा पुन्हा यावं आणि अशा संमेलनाला मार्गदर्शन करावं. श्री रामकृष्ण राम. आपल्या कायम पहिलीच्या आणि सगळ्याच पाठ्यपुस्तकात महानुभाव पंथाचा धडा असतो आणि ती मराठीची भाषा म्हणून त्याचा आपण सर्वजण अभ्यास करतो. याच महानुभाव पंथाचे भोर महाराज या ठिकाणी संगमनेरवर आलेले आहेत. तर या सर्व आपल्या एका वेळा वेशभूषेमुळे आणि सर्वच आपल्या एका वेळ आपण एक त्याचं लक्षवेधी ठरलेला आहे. या दोन दिवसाचा आपला अनुभवही सांगा आणि आपल्या पंथाविषयी जरा माहिती.
अ, अ, दंडवत प्रणाम. अ, मी महानुभाव संप्रदायाचा असून हा संप्रदाय सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अ, गेले आठशे वर्षापूर्वी संस्थापना केलेली आहे आणि या महानुभाव संप्रदायाने महाराष्ट्राला साहित्य अ, किंवा इतर काही सामाजिक क्षेत्रामध्ये भरपूर योगदान दिलेलं आहे. त्यात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा समतेचा संदेश घेऊन आम्ही महाराष्ट्रभर कार्य करत असतो आणि त्याच निमित्ताने आम्हाला संत समावेश या कार्यक्रमासाठी निमंत्रण मिळालं अ, काडसिद्धेश्वरजी महाराजांचं आणि ह्या सगळ्या कार्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालो. ह्या कार्यक्रमाला आम्ही जेव्हा उपस्थित झालो तेव्हा आमच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन होता, सगळ्या संप्रदायांचा एक समावेश म्हणून महाभाव महानुभाव संप्रदाय म्हणून कार्य करतो. महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत महानुभाव संप्रदाय कार्य करतो आणि म्हणून या संप्रदायाचंही तत्व या समाजाला कळावं यासाठी इथल्या सर्व जे काही धर्मप्रमुख आहेत त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित झालो. महाराष्ट्राच्या वतीने महाराष्ट्रामध्ये विविध संप्रदाय आहे आणि हे एकत्र येऊन काहीतरी चांगलं कार्य करावं, समाजामध्ये जे सामाजिक मूल्य हरवत चाललेले आहेत ते सामाजिक मूल्य पुन्हा वृद्धिंगत व्हावे, त्यांची जोपासना व्हावी, याकरता महानुभाव संप्रदायालाही इथे स्थान मिळालं. आणि महानुभाव संप्रदायाच्या जे काही समस्या असतील किंवा जे काही तत्व असतील ते समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आम्हाला या संत समाज समावेश जो आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळालं.
या
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा संदेश आम्ही या निमित्ताने महाराष्ट्राच्या नव्हे विश्वाच्या तळागाळापर्यंत नेण्याचं काम करणार आहोत. आमच्या सर्व संप्रदायाच्या वतीने आमचे अनेक साधू संत इथे उपस्थित झालेले आहेत आणि आम्ही त्यांच्या वतीने हा संपूर्ण संप्रदायाचे तत्व, जे अहिंसेचं तत्व आहे, जे सर्वांना सामावून घेण्याचं तत्व आहे, हे समाजाच्या तळागाळापर्यंत नेण्याचं काम करतो.
दोन दिवस आपण इथं वावरला आहात आणि तर काय कसा अनुभव आहे आणि हे जे चौदा ठराव झाले त्या संदर्भात काय काय तुम्ही?
या चौदा ठरावामध्ये आम्ही आम्हालाही बोलवण्यात आलेलं होतं आणि विश्व हिंदू परिषदेचा कार्यकर्ता म्हणूनही मी जेव्हा या ठरावाकडे पाहतो तेव्हा मी या ठरावाला अनुमोदन दिलं आणि आमच्या संप्रदायाच्या अनेक साधू संतांच्या वतीनेही यामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही सुचवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आम्ही योगदान देण्याचाही आमचा मानस आहे. आणि इथे आल्यानंतर आम्हाला एक वेगळा अनुभव आला की आमच्याकडे सर्व समाजाने सगळे साधू संत आम्हाला विविध संप्रदायांचे इथे मिळाले आणि ओळखी परिचय झाल्या, आमच्या एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण आम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून झाली आणि म्हणून आम्हाला हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने खूप आनंददायी ठरला. इथे आल्यानंतर आमच्याकडे साधूंकडे किंवा आमचे हे सगळे संप्रदाय आहे त्या सगळ्यांनी एकत्र येऊन विचारविनिमय केला, एकमेकांमध्ये असणारे जे काही विचार भिन्नता आहे ती कशामुळे आहे याच्यावर चर्चा झाली आणि सगळ्यांचा एक समान असावं आणि सगळ्यांचं सामाजिक कार्य हे अतिशय मौलिक आहे आणि ह्याच्या माध्यमातून आम्ही महानुभाव संप्रदाय महाराष्ट्रापर्यंत आणि ह्या सगळ्या संतांपर्यंत नेऊ शकलो याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
मराठी भाषा अभिजात होण्यासाठी जो पहिला संदर्भ दिला जातो तो हा आपला महानुभाव पंथाचा दिला जातो आणि ती परंपरा आता ह्या पिढीत चालू आहे. आपला पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद. ते आलेले आहेत आणि जो महत्त्वाचा गोमातेचा ठराव झाला आहे त्याविषयी आपल्या भावना व्यक्त करा.
अ, अनेक दिवसापासून खितपत पडलेला जो काही गोमातेचा प्रश्न होता तो माननीय मुख्यमंत्र्यांनी सोडवला. त्यांचं सर्व गोवर गोरक्षक परिवाराच्या वतीनं आम्ही हार्दिक स्वागत करतो. त्याच पद्धतीने जे वनचर भूमी असेल, गोचर भूमी असेल, ही सुद्धा अधिकृतरित्या गोशाळेच्या गायींसाठी उपलब्ध करून द्यावी ही माझी नम्र विनंती आहे सर्वांच्या गो गोरक्षकाच्या वतीने.
दोन वर्ष दिवसाचा आपला कसा अनुभव राहिला हा सगळा दोन दिवसाचा हा अनुभव समावेश?
हां हो, दोन दिवसाच्या ह्या सत्समावेश या स कार्यक्रमामध्ये अगदी पॉझिटिव्हरित्या आणि सर्व संत एकत्रित येऊन धर्माची चर्चा, गोमातेची चर्चा, सर्व जिहाद वगैरे यावर सर्वानुमते चर्चा करून यावर योग्य तोडगा निघेल असं माझं निश्चित मत आहे. आणि ज्यावेळेस आपण गोमातेचं रक्षण करतो, भारतमातेचं रक्षण करतो, धर्माचं रक्षण करतो, त्यावेळेस निश्चितच आपल्याला ही ऊर्जा निर्माण होते आणि त्यामधून आपल्याला निश्चित मार्ग निघतो. ही माझी स्पष्ट भूमिका आहे. हरिओम राम.
रामकृष्ण रामकृष्ण.